ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग. वाङ्मय गणेश रूपक भाग तिसरा. ओव्या आहेत दहा आणि अकरा. मागच्या भागात ज्ञानदेवानी गणपतीने पायात घातलेले पैंजण, त्याच्या घागऱ्या व त्याने कमरेला बांधलेला शेला यांचं वर्णन केलं होतं. आता त्याच्या सहा हातांचे वर्णन केलेले आहे. तो प्रत्येक हात म्हणजे एक एक दर्शन आहे व त्या प्रत्येक हातात असणारे शस्त्र हा त्यातील प्रतिपाद्य विषय आहे.
देखा षडदर्शने म्हणिपती, तेची भुजांची आकृती, म्हणून विसंवादे धरिती आयुधे हाती.
पहा, सहा शास्त्रे म्हणून जे म्हणतात तेच गणपतीचे सहा हात आहेत आणि म्हणून भिन्न भिन्न मते हीच त्यातील म्हणजे त्याच्या हातातील शस्त्रे आहेत.
तरी तर्कू तोची फरशू, नीती भेदू अंकुशू, वेदांतु तो महारसू मोदकू मिरवे.
तरी गौतमांच्या न्यायदर्शन रूपी हातामध्ये अनुमान रूपी परशु आहे व कणादांचे वैशेषिक दर्शन रूपी हातामध्ये तत्वभेद रूपी अंकुश आहे. व्यासकृत वेदांत सूत्र रूपी हातात ब्रह्मरसाने भरलेला ब्रह्मज्ञान रूपी मोदक शोभत आहे. आत्मरूपावर ज्ञानेशाने षडभुज गणेशाचे रूपक केलेलं आहे. गणेशाच्या सहा भुजा म्हणजे न्याय, वैशेषिक, सांख्य योग, पूर्वमीमांसा व उत्तर मीमांसा अशी सहा आस्तिक शास्त्र आहेत. या सहा आस्तिक शास्त्रांव्यतिरिक्तही प्रत्यभिज्ञ दर्शन, शैव दर्शन अशी अनेक आस्तिक दर्शन आहेत. पण षडदर्शने अशी संज्ञा या वरील सहा दर्शनांनाच दिली जाते. चार्वाक दर्शन, जैन दर्शन आणि बौद्ध दर्शन ही दर्शने नास्तिक आहेत. जो वेद प्रामाण्य मानतो तो आस्तिक व जो ते नाकारतो ते नास्तिक अशी पूर्वीची आस्तिक शब्दाची व्याख्या होती. जैन, बौद्ध आणि चार्वाक यांनी वेद प्रामाण्य नाकारलेले असल्यामुळे ती नास्तिक दर्शन आहेत. त्या त्या शास्त्रातील प्रतिपाद्य विषय हे त्या त्या हातातील शस्त्र आहे अशी ज्ञानेशांनी कल्पना केलेली आहे. एकाच देहाच्या भुजा या वेगवेगळ्या दिसतात तशी ही दर्शने पण निरनिराळी आहेत. त्यांचा प्रतिपाद्य विषयही वेगवेगळा आहे. भुजा वेगळ्या असल्यामुळं त्या भुजांमध्ये निरनिराळी आयुधे धरता येतात. हातात जरी निरनिराळी आयुधे असली तरी शरीर संरक्षण हा एकच सर्वांचा हेतू असतो. तसेच ही दर्शने जरी वेगवेगळा विषय प्रतिपादन करीत असली तरी अद्वैत सिद्धांताचे ती दर्शने पोषणच करत असतात.
प्रत्येक दर्शन या सृष्टीची उत्पत्ती कशी झाली, आपल्याला जे ज्ञान झाले त्या ज्ञानाची साधने म्हणजे प्रमाणे कोणती, या जगताचे अंतिम तत्व कोणते याविषयी चर्चा करतात. तसेच प्रत्येक दर्शन हे आपले म्हणणे कसे बरोबर आहे व इतरांचे कसे चूक आहे तेही सांगत असतात. अशा प्रकारे खंडन मंडनात्मक रचना असल्यामुळं तत्वज्ञानाचा हा भाग काहीसा क्लिष्ट झालेला आहे. आता वाङ्मय गणेशाचे सहा हात व त्या त्या हातातील आयुधे कोणती आहेत ते पाहू. ज्ञानदेवांनी प्रत्येक हातात कोणते आयुध आहे ते सांगितलेले आहे. त्यावरून तो हात त्यांनी कोणत्या दर्शनासाठी कल्पिलेला आहे ते पाहावं लागेल. पहिला हात आहे न्यायदर्शनाचा. तर्कू तो फरशू असं ते म्हणतात. म्हणजे एका हातात तर्करूपी परशु आहे. योग्य तर्क करून ज्ञान मिळवणे हे न्यायदर्शनाचे वैशिष्ट्य आहे. तर्क म्हणजे अनुमान. अनुमान प्रमाण हे न्यायदर्शनाने श्रेष्ठ मानलेले आहे. पर्वतावर अग्नी आहे याचे ज्ञान तेथे निघणाऱ्या धुरावरून करता येतं, त्याकरता पर्वतापर्यंत जावं लागत नाही. पण ज्या हेतूवरून हे ज्ञान करून घ्यावयाचे तो हेतू शुद्ध हवा. इथे धूर हा हेतू आहे व अग्नी व धूर यांचं साहचर्य प्रत्यक्ष प्रमाणाने ज्ञात आहे. धूर असतो तिथे अग्नी असणारच, त्यामुळे हेतू शुद्ध असेल तर तर्काने होणारे ज्ञान हे बरोबर असतं. परशु जसा वाटेत येणाऱ्या पदार्थांचा छेद करण्याकरता उपयोगात आणला जातो, तसेच तर्क सुद्धा सिद्धांतांच्या आड येणारे आक्षेप, संशय यांचे खंडन करतो. म्हणून ज्या हातात तर्करूपी परशु आहे तो हात म्हणजे न्यायदर्शन. दुसरा हात आहे वैशेषिक दर्शनाचा. नीतिभेदू अंकुशू. दुसऱ्या हातात नीतिभेद म्हणजे वैशेषिक दर्शन असलेल्या हातात अंकुश आहे. वैशेषिक दर्शनाने नीती म्हणजे धर्म याची व्याख्या मीमांसा दर्शनापेक्षा वेगळी केलेली आहे. मीमांसा दर्शन म्हणते की चोदना लक्षणोर्थो धर्म, म्हणजे धर्म म्हणजे अमुक कर अशी आज्ञा. तर वैशेषिक दर्शन सांगते की यतोभ्युदय निश्रेयस सिद्धी ही सहा धर्म, म्हणजे ज्यामुळे अभ्युदय व निश्रेयसाची प्राप्ती होते त्याला धर्म म्हणावं. मीमांसाने धर्माची व्याख्या आज्ञारूप केली तर वैशेषिक दर्शनाने फलावरून धर्माची व्याख्या केली. वेगळ्या प्रकारे धर्माची व्याख्या करणारे शास्त्र ते नीतिभेद. वैशेषिक दर्शनाने ऐहिक व मोक्ष दोन्ही ज्या योगे प्राप्त होतात तो धर्म अशी व्याख्या केलेली आहे. केवळ ऐहिक किंवा केवळ मोक्ष या दर्शनाला अभिप्रेत नाही, पण ऐहिकाची प्राप्ती करत असताना निश्रेयसावरची नजर सुद्धा ढळून उपयोगी नाही. म्हणजेच ऐहिक प्राप्तीवर अंकुश असला तरच मोक्ष प्राप्ती होणार आहे. अंकुशाच्या योगाने माहूत जसा हत्तीला वळवतो त्याप्रमाणे हा धर्मभेदरूपी अंकुश मनुष्याला स्वैर प्रवृत्तीपासून वळवतो. हा त्यांचा सिद्धांत म्हणजे वाङ्मय गणेशाच्या दुसऱ्या हातातील अंकुश व तो हात म्हणजे वैशेषिक दर्शन.
तिसरा हात आहे वेदांत दर्शनाचा. वेदांतू तो महारसू मोदकू मिरवे. त्या गणेशाच्या तिसऱ्या हातात मोदक आहे. या गणेशाचा तिसरा हात म्हणजे वेदांत दर्शन. या दर्शनाने परमानंद प्राप्ती होते, त्यामुळे त्या हातात ब्रह्मज्ञानरूपी मोदक शोभून दिसतो. वेदांत दर्शन हे सर्व दर्शनामध्ये शीर्षस्थानी आहे.
आता गणेशाच्या उरलेल्या तीन हातांची माहिती आपण उद्या करून घेऊ.